नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी साहित्य या विषयाची अभ्यासाची सुरुवात कशी करायची, U P S C मुख्य परीक्षा आणि एम पी एस सी मुख्य परीक्षा या दोन्हींसाठी हा विषय कॉमन आहे. तर या विषयाची आपल्याला सुरुवात कशी करायची हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता सुरुवात करा, आता जर तुम्ही हा विषय घेतला असेल तर सर्वात आधी तुमचं अभिनंदन. हे अभिनंदन याच्यासाठी आहे की तुम्ही पहिलं पाऊल जे आहे अभ्यासाचं हे तुम्ही योग्य उचललेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. मराठी साहित्याला खूप जास्त मार्क्स येतात. आपण जर त्याचं व्यवस्थित प्रिपरेशन केली तर तीनशे सत्तावन्नपर्यंत मार्क्स गेलेले विद्यार्थी आपल्याला पाहता येतात. बघा, तीनशे सत्तावन्न, तीनशे पंचावन्न असे मार्क्स आलेले आहेत. इतर विषयांपेक्षा इतर विषयांच्या तुलनेमध्ये आपला हा विषय विषयाचा जो काही सिलेबस आहे हा लिमिटेड आहे. लिमिटेड असल्यामुळं प्रश्न विचारण्याला मर्यादा येते, हे आपण याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वात आधी तुमचं अभिनंदन. आता <clears throat> या विषयाची सुरुवात करण्याआधी आपल्याला काही गोष्टींचं पूर्वपरि आपल्या पूर्व जे काही तयारी आपल्याला करायची आहे, तर ही पूर्वतयारी करत असताना सर्वात आधी तुमच्या डोक्यामध्ये जर कुठं असं येत असेल की हा विषय मला जमेल का आणि मला मार्क्स येतील का, असे जर काही डाऊट्स असतील बघा आपल्या डोक्यामध्ये, तर हे आधी तुम्ही हे डाऊट्स तुम्ही काढून टाका. मी असं तुम्हाला का म्हणतोय, कारण की असं जर तुम्ही डोक्यामध्ये घेऊन जर अभ्यासाला सुरुवात केली असेल तर ते कुठंतरी आपलं पडायला लागेल, कुठंतरी हरायला लागेल. ते आपल्या याच्यामध्ये ते एवढे जर भीतीपोटी अभ्यास करत असाल तर ते येणार नाही. म्हणून कॉन्फिडेंटली आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. म्हणून हा कॉन्फिडन्स देण्यासाठीच हा व्हिडिओचं मी आज म्हणजे हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. सर्वात आधी काम न करता जर नुसता तुम्ही काळजी करत राहिलात की मला हे मार्क्स येतील का, तर येणार नाही. काम केल्याच्या नंतरच तुम्हाला हे मार्क्स येतील आणि ते I A S होण्याचं, I P S होण्याचं, डी सी होण्याचं, डी वाय एस पी होण्याचं तुमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल बघा. मग हे काम करत असताना आपल्याला दोन गोष्टींवर काम करायला पाहिजे. मग दोन गोष्टी कुठल्या कुठल्या येतात? एक तर पहिली गोष्ट आहे स्वतःवर काम करणे, स्वतःवर काम करणे. आणि दुसरी गोष्ट कुठली आहे तर या विषयावर काम करणे. मग स्वतःवर जेव्हा तुम्हाला काम करायचं आहे, स्वतःवर काम करणे म्हणजे काय की M U P S C किंवा एम पी एस सी सारख्या ज्या कठीण परीक्षा आहेत त्यांची तयारी करण्याची क्षमता आपल्यामध्ये आणणे. मग ही क्षमता म्हणजे काय? आता एक साधं तुम्हाला मी उदाहरण सांगतो की ही क्षमता आपल्यामध्ये आणणे म्हणजे नेमकं काय.
खूप विद्यार्थी असे असतात बघा की आज माझा मूड नाहीये म्हणून मी अभ्यास करणार नाहीये. मग आपला मूड नाही म्हणून आपण अभ्यास करत नाही, तो दिवस आपण वाया घालवतो. असं मूडनुसार जर आपण काम करत राहिलो तर कधी I A S व्हायचं, कधी I P S व्हायचं. म्हणून सात ते आठ लाख विद्यार्थी यू पी एस सीचा फॉर्म भरतात, पाच ते सहा लाख विद्यार्थी एम पी एस सीचा फॉर्म भरतात. मग एवढे पाच सहा ला लाखोंमध्ये जर विद्यार्थी अभ्यास करत असतील तर किती लोक इथं सिरियस असतील याचा सुद्धा विचार करा. मग आपण जर मूडनुसार जर करत राहिलो तर हे कधी व्हायचं? म्हणून ह्या मूड्सवर, ह्या मनाचे जे खेळ आहेत हे मूड्सचे, तर याच्यावर कुठंतरी नियंत्रण मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि आपलं जे ठरलेलं शेड्यूल आहे त्याला कुठंतरी एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा, तर तर आपण त्या ड्रीम पोस्टपर्यंत आपण पोहोचू. नाही तर मग अभ्यास करणारे लाखो विद्यार्थी आपल्याला आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसतात, मग त्यापैकी एक व्हायचं का की त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं व्हायचं याचा तुम्ही विचार करा. आणि ही क्षमता की अभ्यास झाला पाहिजे याच्या मधात जे काही अडथळे येतात तर ते अडथळे दूर करण्याचा प्रयत्न करून एकच डोक्यात ठेवायचं की आपल्याला अभ्यास करायचा. मग तो शनिवार आहे आणि तो रविवार आहे, रविवार आहे म्हणून माझा अभ्यास होत नाही, मूड आहे म्हणून माझा मूड नाही म्हणून आबा-, माझा अभ्यास होत नाही, मला समजत नाही म्हणून माझा अभ्यास होत नाही, मला भीती वाटते म्हणून माझा अभ्यास होत नाही, हे सर्व जी काही कारणं आहेत तर हे सर्व दूर ठेवा आणि फक्त न फक्त त्या पोस्टकडे तुम्ही चालत राहा. मग आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स खूप आहेत, प्रश्न असंख्य आहेत, पण त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे. आपलं काय होतं की मॅक्झिमम वेळा आपण त्या प्रश्नांकडेच आपण कॉन्सन्ट्रेट होतो, पण त्या उत्तरांकडे आपण लक्ष देत नाही. प्रत्येक प्रश्न जर तुमच्यासमोर असेल ना तर उत्तर शोधा, ते उत्तर शोधण्यावर एनर्जी तुमची कॉन्सन्ट्रेट करा. ती एनर्जी तिथं तुम्ही कॉन्सन्ट्रेट केली की तुमचा तो प्रश्न आपोआप संपून जातो. हे लक्षात घ्या. हे जर तुम्हाला करता आलं तर तुम्ही त्या ड्रीम पोस्टपर्यंत पोहोचता. आणि दुसरी, हे तुम्ही तुम्हाला सांगितलं, पहिलं काम म्हणजे स्वतःवर काम करणे, ती क्षमता स्वतःमध्ये डेव्हलप करणे, स्वतःच्या मूड्सवर तुम्ही क-, नियंत्रण मिळवणे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं काय आहे तर विषयावर पकड निर्माण करणे, विषयावर काम करणे निर्माण करणे. जर तुम्ही आता दोन प्रकारचे विद्यार्थी, आपला हा जो काही मराठी साहित्य हा ऑप्शनल जो आहे, हे दोन प्रकारचे विद्यार्थी घेतात. ते कुठले कुठले आहेत? ज्यांना बॅकग्राऊंड आहे, की ज्यांना बॅकग्राऊंड आहे, आणि दुसरे काय आहेत की ज्यांना मराठी साहित्याचं बॅकग्राऊंड नाही, ज्यांना बॅकग्राऊंड आहे आणि ज्यांना बॅकग्राऊंड नाही, अशा दोन्ही लोकांनी सुरुवात कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. आता ज्यांना बॅकग्राऊंड आहे, ठीक आहे, ज्यांनी मराठी साहित्य त्यांच्या डिग्रीला होता, बी ए करत असताना, एम ए करत असताना होता, अशा विद्यार्थ्यांनी पहिला पेपर किंवा दुसरा पेपर याच्यापासून सुरुवात करायची.
कुठूनही ते सुरुवात करू शकतात. फक्त धोका काय आहे मी तुम्हाला सांगतो, हे पुढं सांगतो. आता ज्या लोकांना बॅकग्राऊंड नाहीये, ज्या लोकांना बॅकग्राऊंड नाहीये अशा लोकांनी सुरुवात कुठून करायची? अशा लोकांनी पहिल्या पेपरपासून, पेपर फर्स्टपासून कधीही सुरुवात करू नये. मी काय म्हणतोय, कुठून सुरुवात करू नये, पहिल्या पेपरपासून सुरुवात करू नये, दुसऱ्या पेपरपासून त्यांनी सुरुवात करायला पाहिजे. पेपर दोन पासनं सुरुवात करायला पाहिजे. पेपर दोन, मग पेपर दोन मध्ये सुद्धा काय, तर स्मृतिस्थळ, स्मृतिस्थळ हे वाचू नये, स्मृतिस्थळ हे वाचू नये. नल दमयंती याच्यापासनं सुरुवात नको, नल दमयंती नको, स्मृतिस्थळ नको, नामदेवांची अभंगवाणी याच्यापासनं सुरुवात करायची नाही. मग सुरुवात कशापासनं करायची, तर बघा सुरुवात करायची शिळाण. शिळाण दुसरं काय आहे, जेव्हा मी जात चोरली होती. ह्या हे दोन्ही काय आहेत, आपल्याला अभ्यासाला असणारे कथासंग्रह आहेत. हा आहे ग्रामीण कथासंग्रह आणि हा आहे दलित कथासंग्रह. दलित कथासंग्रह हे दोन्हीही कथासंग्रह आहेत, छोटे आहेत, वाचताना इंटरेस्ट येतो, तो इंटरेस्ट टिकवणं हे इम्पॉर्टंट आहे. शिळाण हा ग्रामीण कथासंग्रह आहे, हा सुरुवातीला याच्यातल्या आठ कथा आपल्याला अभ्यासाला आहेत. शिळाण, आता अभ्यासाला आपल्याला शिळाण आहे आणि ॲक्च्युअल जे पुस्तक मार्केटमध्ये मिळतं शिळाण अधिक आठ कथा असं येतं, लक्षात येतं, शिळाण अधिक आठ कथा, त्या अधिक आठ कथा ह्या मागून आलेल्या आहेत. मूळ जे ज्याची जी काही प्रकाशित झाली होती मूळ, त्याला शिळाण हे नाव होतं, म्हणून आपल्याला अभ्यासाला शिळाण आहे. पहिल्या आठ कथाच आपल्याला अभ्यासाला आहेत हे लक्षात घ्यायचं, ठीक आहे. तर आधी कथा वाचून घ्यायची, कथा वाचली की त्या कथेमध्ये त्या कथेमध्ये कुठे कुठे काय काय पात्र आलेले आहेत, एक एक कथा घ्यायची. लेकूरवाळी कथा घेतली तर लेकूरवाळी कथामध्ये किती पात्र आलेली आहेत, किती मुलांची नावं आली आहेत, काय परिस्थिती त्या स्त्रीवर आहे, हे सर्व लिहून घ्यायचं, आपल्याला काय समजलं ते बघायचं. त्यानंतर आपला ती कथा वाचून घेतली, समजून घेतली, त्यानंतर सर्व प्रश्न बघून घ्यायचे, त्यावर काय काय आलेले आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रश्नामध्ये आपण हे वापरू शकतो हे बघायचं. आणि आपलेच काही व्हिडिओ आहेत शिळांचे यूट्यूबवर टाकलेले ते बघायचे. नंतर त्या अभ्यासाला अशी सुरुवात तुमची होईल. नंतर एक एक करत शिळाण झालं, जेव्हा मी जात चोरली झालं, मग एक एक तुम्ही खाली जन हे वळू तुझेथे, ब्राह्मण कन्या, हे तुम्ही एक एक घेऊ शकता. मी तुम्हाला एक इथं वॉर्निंग देतो की पहिला पेपर हा तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता, पहिल्या पेपरचा अभ्यास तुम्ही स्वतः करू शकता, पण पेपर दोनला तुम्हाला मार्गदर्शन शंभर टक्के लागतं. म्हणून मी तुम्हाला हे सांगतो की <clears throat> या भ्रमात राहू नका की सेकंड पेपरचं ॲटलिस्ट तुम्ही कुठून ना कुठून मार्गदर्शन घ्या. आपली स्वतःची, माझी स्वतःची ऑनलाईन बॅच आहे, उमाई अकॅडमी हे ॲप जे आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आपलं स्वतःचं हे एक चॅनल आहे, Telegram चॅनल आहे, at the rate Marathi double I I बघा शेवटी M A R A T H double I I शेवटी, हे आपलं Telegram चॅनल आहे, याला तुम्ही जॉईन व्हा. याच्यावर सर्व प्रकारचं जे काही मटेरियल आहे, जे काही करंट आपल्या न्यूजपेपरमध्ये जे काही येतं ते मी इथं टाकत असतो. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. आणि जेव्हा मी जात चोरली होतीचे पण काही व्हिडिओ आपण याच्यावर टाकलेले आहेत. अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ कशाचे पाहिजे आहेत ते मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे काय होईल की तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याप्रमाणे व्हिडिओ मला टाकता येतील. आधीच आपल्याला मार्गदर्शनाची कमी आहे, तुम्ही त्याप्रमाणे कमेंटमध्ये टाका, लाईक करा व्हिडिओ, म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतोय, ते आवडतोय आणि तुमच्या नीड्स काय आहेत त्याप्रमाणे मला व्हिडिओ सांगा, त्याप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओ आपण तयार करूया. माझा स्वतःचा नंबर जो आहे हा अठ्ठ्याण्णव बावीस झिरो त्र्याहत्तर पाचशे नव्याण्णव हा माझा स्वतःचा पर्सनल नंबर आहे, व्हॉट्सॲप आहे. जर तुम्ही कॉल केला आणि मी जर उचलला नाही तर समजून घ्यायचं मी लेक्चरमध्ये आहे, मी त्याला कॉल बॅक करतोच आहे. ठीक आहे, हे आपली एक छोटासं एक लेक्चर, एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही सांगा मला कुठला तयार करायचा आहे, त्यानुसार मी तयार करेल. धन्यवाद.